Sharad Pawar यांचा राष्ट्रवादीचे पुण्यातील नेते उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या भेटीला गेलेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्यातील नेते उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गटनेते सुनेत्रा पवारांच्या भेटीला पोहोचलेत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज पुण्यात आहेत. तर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचे पुण्यातील नेते उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या भेटीला पोहोचलेत. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहर अध्यक्ष Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचे पुणे युवक अध्यक्ष Sharad Pawar यांच्या याविषयी महत्त्वाची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल. तर ज्ञानेश्वर, काय सांगाल की राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे काही नेते आता सुनेत्रा पवारांच्या भेटीला पोहोचले, तर नेमकी काय घडामोड घडतीये?
Sunetra Pawar ह्या सकाळपासून पुण्यातल्या सर्किट हाऊसमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या तालुक्यांमधल्या निवडून आलेल्या पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्यांच्या भेटी घेत आहेत, बैठका घेत आहेत. या दरम्यान आता काही वेळापूर्वीच पुणे शहर अध्यक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे, त्यासोबतच युवकचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि शरद पवार चंद्र पक्षाचे पुणे महानगरपालिकेतले गटनेते हे सुनेत्रा पवार यांची भेट घेण्यासाठी सर्किट हाऊस या ठिकाणी आले होते. त्यांच्यात भेट देखील झाली आणि अर्थात भेटीत कुठल्या विषयावर चर्चा तरी ही आजची दिवसभरातली महत्वाची घडामोड म्हणावी लागेल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या स्थानिकच्या नेत्यांनी पुण्यातल्या सुनेत्रा पवार यांची भेट घेतलेली आहे.
जी जी धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या माहितीबद्दल.